क्रीडा प्रतिज्ञा मी खेळाडू म्हणून अशी शपथ घेतो की शाळा बीट, बीट केंद्र तालुकास्तरीय स्पर्धेत होणाऱ्या उनार्य, उनार्य, सर्व क्रीडा प्रकारात हिरहिरीने व उत्साहाने सहभागी होऊन माझ्या उत्तमात उत्तम, उत्तम। खेळाचे प्रदर्शन, प्रदर्शन। करेल, करेल। पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानून स्पर्धा निकोप, निकोप। वातावरणात वाता पार पाडण्यास प्रयत्न करेल जय हिंद